नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. अद्वैत कला घरी आलेले असतात. तर अद्वैत चिडून कलाला म्हणतो, जेव्हा तुझ्या घरी होतो ना तेव्हा माझं खूप डोकं दुखत होतं, तर मग निदान माझ्या घरात तरी आल्यावर माझ्या मनासारखं होऊ दे. तेव्हा अद्वैत मुद्दाम आपला AC खूप वाढवतो. मग कलाला खूप राग येतो. ती म्हणते, तुझ्यासारखा इतका त्रास देणारा माणूस मी आत्तापर्यंत बघितला नाही. चिडून बोलत असते. तर अद्वैत मस्त पांघरून घेऊन झोपतो आणि हसत असतो. दुसऱ्या दिवशी कला म्हणते अद्वैतला, अरे तुझ्यासारख्या माणसाबरोबर टिकून राहणं त्यालाही तसंच वागावं लागतं. तर अद्वैत कलाला म्हणतो, नको राहू जा. मग तेव्हा कला आजोबांना आवाज देते, आजोबा म्हणतर अद्वैत पूर्णपणे घाबरतो. मग लगेच कला उत्तर देते, म्हणते अद्वैतला, यालाच म्हणतात नांग्या ठेचणं म्हणजे काय असतं ते. तेव्हा कलाला खूप हसू येतं. तर पुढील येणाऱ्या भागामध्ये अद्वैतला कळेल का रोहिणीकडून कलाच्या माहेरी त्याच्या आईनेच गुंड पाठवले होते म्हणून. धन्यवाद.